सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मार्गशीर्ष महालक्ष्मीचा पहिला गुरुवार आलेला आहे. यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहे. उद्या पहिला गुरुवार आलेला आहे सत्तावीस नोव्हेंबर रोजी. दुसरा गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी चार डिसेंबर रोजी दुसरा गुरुवार आलेला आहे. तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर रोजी, चौथा आणि शेवटचा उद्यापनाचा हा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे. आपण सर्व महिला, दादा किंवा कन्यारत्न असतील, आपण सर्व अगदी मनोभावे व्रत वैकल्य करत असतो. सर्वांनी आपण अठरा डिसेंबर रोजीच व्रताची सांगता करायची आहे. आता आपण सर्वच महिला असतील किंवा काही ठिकाणी दादा पुरुष लोकसुद्धा उपवास करतात, कन्यारत्न पुरुष उपवास करतात, तर ज्यांना उपवास जमतो त्यांनी उपवास जरूर करा. आता आधी खूप बरेच वर्ष उपवास केलेले आहे, काही महिलांना नसेल झेपत, गोळ्या औषधं चालू असेल, प्रकृती नीट नसेल, आरोग्य नीट नसेल, तर महिलांनो तुम्ही उपवास नाही केला, पूजा मांडणी करा. दरवर्षी पूजा मांडणी करतात तशा पद्धतीने करा. पूजा करून कहाणी ऐका किंवा वाचा, महात्म्य वाचा, आरती वगैरे, गाईला नैवेद्य अगदी जसं दरवर्षी करतो आपण महालक्ष्मी व्रत पूजा तशाच पद्धतीने करायचं आहे. फक्त तुम्हाला उपवास झेपत असेल तर नक्की करा, नसेल झेपत नाही केला तरीही चालेल. काही गरोदर महिला असतील, आधी उपवास केले आहे, यावर्षी नाही जमत तुम्हाला, तुमचं बाळ थोडं मोठं झाल्यानंतर कळतं वळतं झालं बाळ तुमचं, मग तुम्ही पुन्हा उपवास सुरू केले. असं नाही की एकदा आपण महालक्ष्मी व्रताचे उपवास नाही केले तर आपण पुन्हा धरू शकत नाही, असं अजिबात नाही. आई आहे, आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेते. गर्भवती महिला असतील, जेव्हा बाळ मोठं होईल तुम्ही देवी आईला बोलून घ्या की एक दोन वर्षांनी मी पुन्हा उपवास सुरू करेल, तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. ज्यांना उपवास जमतो आपण सर्वांनी उपवास जरूर करावा, ज्यांना नाही जमत त्यांनी नाही उपवास केला तरीही चालेल. काही नियमांचं पालन करून हे व्रत करायचं असतं. व्रत करताना पूर्ण मार्गशीर्ष महिना, तसं तर कधीच चुका करू नये मनुष्याने, पण आपण मनुष्य आहोत, कधी काळी चुका होऊन जातात. पण मार्गशीर्ष महिन्यात आणि खास करून गुरुवार करताना, देवी लक्ष्मीचे गुरुवार करताना कुणाची निंदा नालस्ती अजिबात करू नका. तुम्ही व्रत करा किंवा नका करू, उपवास करा किंवा नका करू, कुणाची निंदा नालस्ती होणार नाही याची काळजी घ्या. देवी आई आहे, कोणत्या रूपात येऊन तुमची परीक्षा घेऊन जाईल आपली कळणार नाही. कुणालाच कमी लेखू नका, कुणाचा अपमान होणार नाही, कुणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही. घरातल्या असू द्या बाहेरच्या असू द्या, प्रत्येक स्त्री माऊलीचा मान ठेवायचा आहे, तिचा अपमान होणार नाही याची नक्की सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मग महालक्ष्मी व्रत करा, संपूर्ण फळ तुमच्या ओटीत महालक्ष्मी आई जरूर टाकणार आहे. ज्या इच्छा मागतात त्याच्या हजार पटीने आपल्या सर्व इच्छा आपली माय माऊली, आपली लक्ष्मी माता जरूर पूर्ण करणार आहे. तर मार्गशीर्षाचा गुरुवार करताना सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी लवकर उठा महिलांनो. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका, माता लक्ष्मीचं नामस्मरण करा. हळद टाकून आंघोळ करायची आहे. डोक्यावरून पाणी जरूर घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण महालक्ष्मीचं पूजन करतो ना, मनाने शरीराने पवित्र होऊन आपण देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे, लक्ष्मी नारायणांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. डोक्यावरून पाणी जरूर घ्या. जरी गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, डोक्यावरून पाणी घेत नाही, पण जेव्हा लक्ष्मी व्रत करतात तेव्हा या गोष्टी जरूर आवर्जून करा. फरशीसुद्धा घर दार इतकं स्वच्छ करा. ज्या घरात स्वच्छता तिथेच लक्ष्मी नांदते. जिथे अस्वच्छता आहे तिथं दुःख दारिद्र्य राहतं, अलक्ष्मी वास करते. तुम्हाला जर लक्ष्मी मातेची कृपा हवी आहे तर लवकर उठा महिलांनो. आंघोळ करून आपलं घरदार इतकं स्वच्छ करा. फरशी पुसायच्या पाण्यात सुद्धा चिमूटभर हळद टाका, गुलाबजल टाका, गोमूत्र टाका, एखादी कापराची वडी बारीक करून टाका. आपलं घर इतकं पवित्र करा ना, माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आणि आपल्या घरात स्थिर वास्तव्य केलं पाहिजे तिने. कशालाच आपल्या घरात कमी पडायला नको. सुख, ऐश्वर, आनंद, आरोग्य सर्व काही आपल्याला भरभरून माता लक्ष्मीने दिलं पाहिजे. म्हणून महिलांनो उद्या घरदार इतकं स्वच्छ करा. घराचा मुख्य उंबरठा पुसून घ्यायचा आहे. हळद, गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल टाकता आलं तर नक्की टाका आणि छान असं मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपलं मुख्य दार पुसून घ्यायचं आहे. हळद कुंकू ओलं करा. मुख्य दारावर आधीचं स्वस्तिक असेल पुसून टाका. मुख्य दारावर हळद कुंकू ओलं करून स्वस्तिक काढायचं आहे. आजूबाजू दोन रेषा द्या. छान असं स्वस्तिक तेव्हाच पूर्ण होत असतं. आंब्याची डहाळी किंवा आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं आपण तोरण आपल्या मुख्य दारावर जरूर लावा. नाही लेकरं बाळं आहे, नाही जमत, किमान पाच पानं तर असतील तुमच्याकडं आंब्याची. आपण पत्री आणलेली आहे, त्यातले पाच पानं घ्या, धुवून घ्या स्वच्छ. प्रत्येक आंब्याच्या पानाला हळदी कुंकवाचं बोट लावा, लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करा आणि आपल्या मुख्य दारावर ती आपण पाच पानांची डहाळी जरूर लावून द्यायची आहे. मुख्य उंबरठ्याची उद्या खूप छान पूजा करायची आहे महिलांनो. माता लक्ष्मीची पावलं लावलेली असतात आपण हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. दाराशी छोटी का होईना रांगोळी काढा, त्या रांगोळीवर सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि आपण जेव्हा पूजेला बसाल महिलांनो, त्याआधी आपल्या दाराशी सकाळी लावत असाल किंवा संध्याकाळी, पण जेव्हा तुम्ही पूजा कराल ना महिलांनो, दाराशी तुपाचा दिवा, छोटासा तुपाचा दिवा दिवा घ्या, मातीची पंती घ्या किंवा तुम्ही दररोज जो दिवा लावतात दाराशी तो उद्या तुपाचा लावायचा आहे. जरी दररोज तेलाचा लावतात, जेव्हा महालक्ष्मी व्रत करतात ना, मग लक्ष्मीपूजन असू दे वर्षातलं मोठं किंवा आपण मार्गशीर्षाचे गुरुवार करत असाल, दाराशी थोडं का होईना तुपाचा दिवा जरूर लावून द्या. त्या तुपाच्या दिव्यात सुद्धा बारीकसा तुकडा कापराचा टाका, चिमूटभर हळद टाका, दिव्याला आसन द्या आणि दोन्ही बाजूला लावता आले दिवे तर दोन्ही बाजूला लावा. लेकरं असतात नाही लावू देत, थोड्या वेळ का होईना पूजा होईपर्यंत आपल्या मुख्य दाराशी एक तुपाचा दिवा जरूर लावून द्यायचा आहे आणि मग पूजेला बसायचं आहे. महिलांनो, पूजेला बसताना एक काम अजून करायचं आहे. आपण सकाळी तुम्ही सकाळी पूजा करतात किंवा थोडंसं दुपारी करत असाल तरी पण आपण सकाळीच गुरुवारी तुळशीला चमचाभर दूध, चिमूटभर हळद अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा. ज्या घरात तुळशीची अशाप्रमाणे पूजा केली जाते तिथं लक्ष्मी कधीच कशाला कमी पडू देत नाही, अखंड वास करते. नारायण प्रसन्न असतात तिथंच लक्ष्मी प्रसन्न रूपात वास करत असते. महिलांनो, उद्या दर गुरुवारी चार गुरुवार आलेले आहे, चारही गुरुवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर, घरदार स्वच्छ झाल्यानंतर, उंबरठा पूजन झाल्यानंतर आपण तुळशी जवळ जायचं आहे. चमचाभर दूध अर्पण करा, चिमूटभर हळद अर्पण करा, हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायचं आहे. ज्या कन्या विवाह इच्छुक आहे कन्या आणि त्यासुद्धा मार्गशीर्ष गुरुवार करता त्या मुलींनी सुद्धा चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायचं आहे. लवकरात लव लवकर तुमचं योग्य ठिकाणी योग्य मुलाशी लग्न जुळून येणार आहे आणि तुम्ही सोन्यासारख्या संसाराला लागणार आहात. मुलींनो, तुम्ही सुद्धा ही सेवा करा. महिलांनो, आपण सुद्धा ही सेवा करायची आहे. एकवीस वेळा मंत्र जपा श्री विष्णूंचा. एक तुपाचा दिवा गुरुवारी तुळशी जवळ लावा आणि मग पूजेला सुरुवात करायचं आहे. जास्तीत जास्त पूजा तुम्हाला फलदायी ठरवून घ्यायची असेल, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद पाहिजे असेल तर तुळशीची अशी पूजा नक्की करा आणि तुळशीला चिमूटभर हळद जरूर अर्पण करा. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या घरात लगेच येणार आहे.
त्याचबरोबर सकाळी उंबरठा पूजन झाल्या झाल्या महिलांनो उंबरठ्यावर दोन्ही बाजूंना ठेवता आलं तर ही एक वस्तू उद्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. लहान लेकरं आहे, एका कोपऱ्याला जरी ठेवली उंबरठ्यावर, मातीची छोटीशी पंती घ्या, त्यात थोडेसे चिमूटभर तांदूळ टाका, दोन लवंग ठेवा, बारीकसा चिमू अगदी बारीकसा दालचिनीचा एक तुकडा ठेवा, त्यावर दोन कापराच्या वड्या ठेवा, दिवसभर राहू द्यायचे आहे. संध्याकाळी देवी आईची आरती वगैरे ओवाळून घेतलं, दिवा अगरबत्ती केली तुम्ही, पुन्हा देवी आईची पुन्हा पूजा झाल्यानंतर उंबरठ्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याला दोन्ही हात लावून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे, हे माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य अडचणी, मुलांना काही अडचणी असतील बोलून घ्या, दूर होऊ दे, नष्ट होऊ दे, घरातली अलक्ष्मी बाहेर जाऊ दे, बाहेरची माता लक्ष्मी घरात येऊ दे, अखंड वास करू दे. तुमच्या इच्छा असतील आणखीन काही उंबरठ्याला हात लावून बोलून घ्या आणि उंबरठ्यावरच येण्या जाण्याच्या रस्त्यात ती मातीची पंती घ्या उंबरठ्यावर आणि त्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. लोबान असेल, गुगल असेल, अजून त्यात टाका, अजून एक दोन कापराच्या वड्या टाका. महिलांनो उंबरठ्यावर असा कापूर धूप जरूर करा. जसा जसा हा कापूर धूप जळेल तुमच्या घरात धूर पसरेल तशी तशी माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरातलं दुःख दारिद्र्य अलक्ष्मी निघून जाईल, कुणाची नजर बाधा तुमच्या घरादाराला कधी लागणार नाही. रक्षण कवच आहे हा उपाय, रक्षण कवच आहे. म्हणून महिलांनो दर गुरुवारी हा उपाय आवर्जून करा. सोन्यासारखे अनुभव नाही आले तर मला बोला, खूप छान रिझल्ट तुम्हाला तुमच्या घरात दिसून येतील. पुन्हा त्या वस्तू टाकून द्यायच्या आहे. शांत झाल्यानंतर, कापूर शांत झाल्यावर त्या वस्तू झाडाजवळ टाकून द्या, निर्माल्यात टाकून द्या. दर गुरुवारी तीच पंती घ्यायची आहे आणि तशाच पद्धतीने दर गुरुवारी सकाळी वस्तू उंबरठ्याच्या कोपऱ्याला ठेवून द्या. संध्याकाळी पूजा वगैरे झाली, दिवे लागणीला उंबरठ्यावर असा कापूर धूप जरूर करा. खूप छान छान अनुभव येतील तुम्हाला महिलांनो. कितीही अडचणी असू दे, मुलांना तुम्हाला प्रगतीत अडथ अडच अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, सर्व अडचणीतून मार्ग माता लक्ष्मी काढणार आहे. मी म्हणत नाही कष्ट सोडूनच द्यायचे आहे, आपण कष्ट तर घ्यायचेच आहे. काही वेळा दैवी साथ मिळत नाही तर तुमचा गुरुग्रह सुद्धा मजबूत होईल, शुक्र ग्रह मजबूत होईल. कापूर कापूर जाळल्याने आपले सर्व नऊ ग्रह मजबूत होतात. आणि अशा शुभ तिथींना अशा शुभ तिथींना जर योग्य वेळी आपण असा कापूर जाळला तर खूप प्रमाणात आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून महिलांनो असा कापूर धूप जरूर करा. बघा खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला.
देवघरातील सुद्धा देवांची छान अशी दूध पाण्याने अभिषेक घालून पूजा करायची आहे. तुमच्याकडं लक्ष्मी नारायणांची मूर्ती असेल महिलांनो तर थोडी केशर असेल तर केशर पाण्यात किंवा दुधात टाका. त्या केशरयुक्त पाण्याने किंवा दुधाने देवी लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना अभिषेक करा. नसेल साध्या पाण्याने करा. दूध असेल तुमच्याकडं गाईचं दूध तर त्या दुधाने अभिषेक करा. पाण्याने, दुधाने, पुन्हा पाण्याने छान अशी तांदळाच्या राशीवर देवांना स्थापन करायचं आहे. हळदी कुंकू फुलं उद्या पूजेमध्ये कसलीच कमतरता राहायला नको महिलांनो. उद्या देवघरात सुद्धा आपण जिथं पूजा मांडणी करतो तिथं तर आपण अखंड दिवा लावणारच आहोत, पण आपल्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवा. त्यात सुद्धा एक कापराची वडी, दोन लवंग, हळद आणि आसन द्या दिव्याला. छान असा दिवा हळदी कुंकू वाहून पूजा करा. मनातली इच्छा बोला माता लक्ष्मीला. जेवढं मागणं मागता येईल ना, हा दिवस माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपा होण्यासाठीचाच आहे. जेवढी सेवा कराल हजार पटीने फळ मिळणारा दिवस आहे. अगदी मनापासून उद्या म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपली आई आणि आपण मध्ये कुणीच नाही. कुणी कितीही त्रास देऊ दे, कुणी कितीही तुम्हाला त्रास असेल, संकट असेल, सर्व देवी आईवर सोडून द्या. खऱ्या मनाने हृदयापासून सेवा करून तर बघा, देवी आई आहे, इतकी ओंजळ भरून देईल तुमची, इतकी भरभरून देईल की तुम्हाला काही मागायलाच राहणार नाही महिलांनो. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार महिलांनो, जो पूजेचा कलश भराल तुम्ही त्या कलशात एकवीस दुर्वा आठवणीने टाका. एकवीस दुर्वा टाकायच्या आहे. कलश घ्यायचा छान असा, तांब्याचा घ्या, चांदीचा घ्या, तुमच्याकडं जो असेल कलश घ्या. छान असा अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावा. छान असं स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. एकवीस दिर दुर्वा स्वच्छ धुवून घ्या. नीट दुर्वा टाकायचे आहे एकवीस. एकवीस नसेल किमान अकरा तरी टाका. खूप शुभ फलदायी ठरणार आहे. हळदी कुंकू एक फूल टाकून पाच प्रकारची पत्री ठेवून कलशावर शेंडी वर आली पाहिजे असा नारळ ठेवून कलश छान सजवून घ्यायचा आहे. एकवीस दुर्वा कलशात टाकल्याने घरात, कुटुंबात सर्व शुभ गोष्टी घडून येतात. दुःख दारिद्र्य संकटांचा नाश होतो. गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होते. म्हणून महिलांनो एकवीस दुर्वा आपण जेव्हा पत्री ठेवतो कलशात तेव्हा एकवीस दुर्वा प्रथम ठेवा आणि मग पाच प्रकारची पत्री ठेवायची आहे. खूप शुभ फलदायी ठरणार आहे. दर गुरुवारी पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा महिलांनो जरूर करा. अकरा वेळा करा, एकवीस वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. दर गुरुवारी ही सेवा आठवणीने करायची आहे. दर गुरुवारी माता लक्ष्मीच्या सेवेबरोबर श्री हरी विष्णूंची सेवा, श्री विष्णू सहस्त्र नामावली जरूर पठण करा. नाहीतर यूट्यूबवर लावून दिलं, सर्वांनी प्रत्येकाने अगदी शांत चित्ताने ऐकायचं आहे. किंवा एक माळ तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची जपली तरीही चालेल, किंवा व्यंकटेश स्तोत्र एक वेळा जरी पठण केलं चालेल, किंवा तुम्ही यूट्यूबवर का होईना आपल्या घरात जरूर ऐकायचं आहे. खूप सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. दर गुरुवारी पूजा वगैरे झाली, उपवास सोडण्याआधी गाईला छान असा ताजा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गाय जवळ येत असेल तुमच्या, हळदी कुंकू लावा महिलांनो, तिला नमस्कार करा, तिच्या पोटाला हात लावा, स्वतःच्या हाताने तिला ताजी चपाती असेल, पुरणपोळी असेल, तुम्ही जो देवी आईला नैवेद्य दाखवलेला असेल एखाद्या ताज्या चपातीत तो नैवेद्य घ्या. तुम्ही गोड गुळाचा खडा ठेवला, ताज ताजी चपाती घेऊन त्याला गाईचं तूप लावलं, गूळ ठेवला, असा नैवेद्य खाऊ घातला स्वतःच्या हाताने तरीही चालेल. आणि मगच तुम्ही उपवास सोडायचा आहे. आधी देवांना नैवेद्य दाखवा, गाईला नैवेद्य द्या आणि मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी एक दालचिनीचा उपाय सांगत आहे. महिलांनो, कितीही अडचणी असेल पैशांच्या, तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर होईल, पैसा येईल, घरात टिकून राहील. काही वेळा विनाकारण खर्च होतो, आरोग्य नीट राहत नाही, पैसा येतो आणि निघून जातो. पैशांविषयी ज्यांना अडीअडचणी आहे ना, त्यांनी पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी तर चारही गुरुवारी एक दालचिनीचा उपाय सांगत आहे. यासाठी तुम्हाला आठ दालचिनीचे चांगले गोलाकार तुकडे लागणार आहे आणि आठ नोटा लागणार आहे. महिलांनो, दहा रुपयाच्या घ्या, वीसच्या घ्या, पन्नासच्या घ्या, शंभरच्या घ्या, तुमच्याकडे ज्या नोटा असतील ना दहा रुपयाच्या घेतल्या ना चांगल्या तरीही चालेल. तर काय करायचं आहे, एका ताटलीत दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे, आठ तुकडे घ्यायचे आहे. त्या ग दालचिनीच्या तुकड्यांना नीट नोटा गुंडाळून घ्यायच्या आहे. म्हणूनच गोलाकार तुकडे घ्या दालचिनीचे, नीट गो नोटा गुंडाळून घ्यायच्या आहे. एका ताटलीत त्या नोटा ठेवायच्या आहे दालचिनीसह आणि आपण जिथं पूजा मांडलेली आहे देवी आईची तिथं ती ताटली ठेवायची आहे. देवी आईची पूजा झाल्यानंतर त्या दालचिनी नोटांची पूजा करायची आहे. हे वैभव लक्ष्मी माता, हे महालक्ष्मी माता, अष्टरूपी महालक्ष्मी माता, हे नारायणी, हे विष्णुपत्नी विष्णुप्रिये असं बोलून हळदी कुंकू अर्पण करा. श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता असं अष्ट अष्टदल कमल जसं असतं ना तशा त्या नोटा दालचिनीसह नीट ताटलीत ठेवा. प्रत्येक देवी आईचं नामस्मरण करा, हळदी कुंकू व्हा, फुलं व्हा आणि दर गुरुवारी त्या दालचिनीसह नोटांची पूजा दर गुरुवारी करा आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्या नोटा दालचिनीसह गुंडाळलेल्या एखाद्या लाल कपड्यात, पिवळ्या कपड्यात नीट ठेवून द्या. तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमचं ड्रॉवर असेल पूजेच्या पूजा जिथं तुमचं मंदिर वगैरे आहे तिथं जरी ठेवून दिलं ना, वर्षभर तुमच्या घरात कधीच कशाला कमी राहणार नाही, हजार नाही, अगदी लाखपटीने तुम्हाला हा फलदायी हा उपाय आहे. खूप सुंदर अनुभव येतात महिलांनो. दालचिनी माता लक्ष्मीला आकर्षित करते. जेव्हा आपण दालचिनीला पैसे म्हणजे नोट गुंडाळतो ना, माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि त्या नोटांची दालचिनीची जेव्हा माता लक्ष्मी समोर आपण पूजा करतो ना, साक्षात लक्ष्मीची पूजा असते ती. म्हणून अशा पद्धतीने दालचिनीसह त्या नोटांची पण पूजा करा. त्या नोटानंतर तुम्ही साठल्या तुमच्याकडं जास्तीत जास्त दर वर्षाच्या माता लक्ष्मीची मूर्ती घ्या, श्रीयंत्र घ्या, पोथ्या घ्या, देवांसाठी ज्या वस्तू लागतात ना त्या घ्या. तुमच्या घरात भरभराट नक्कीच होणार आहे. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होणारा हा उपाय आहे. करून तर बघा महिलांनो, वाईट काही होणार नाही, चांगल्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुम्हाला प्राप्त होणारी ही सेवा आहे. उद्या पहिला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे. महिलांनो, बाहेर गेला काही खरेदीसाठी तर तुम्हाला काही खरेदी करायची असेल, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करून आणू शकता तुम्ही, घ्यायची असेल तर. नसेल असेल तुमच्याकडं तर ठीकच आहे, मग तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख, तुम्हाला कासव आणायचा असेल घरात किंवा गजलक्ष्मीची जो जोडी आणायची असेल हत्तींची पूजेसाठी, सुंदर दिवस आहे. ज्या वस्तू लागतात ना, तांब्याचा कलश, दिवा, ज्या खरेदी करायचा असेल देवांच्या वस्तू तर सुंदर दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे, नक्की घेऊन या. मीठ थोडं का होईना समुद्री मीठ उद्या खरेदी करून आणा. त्याचबरोबर तुम्हाला हळद खरेदी करायची असेल, दालचिनी, लवंगा, मिरी या वस्तूसुद्धा खूप शुभ फलदायी ठरतात. थोडेसे धने धने जरूर खरेदी करून आणा. अगदी दहा वीस रुपयाचे खरेदी करून आणले ना चालेल, धने खरेदी करून आणा. बघा, धन ऐश्वर वर्षभर कशाला कमी पडणार नाही. सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे. ज्या वस्तू खरेदी करायच्या ना उद्या वेळ मिळाला तर नक्की खरेदी करून आणा. माझे दादा जात असतील बाहेर खरेदी कर करायला तर थोडंसं समुद्री मीठ खरेदी करून आणायला सांगा. हळद, धने, दालचिनी तुम्हाला ज्या वस्तू लागतात ना उद्या खूप शुभ दिवस आहे महिलांनो. चारही गुरुवारच शुभ आहे.